महाराष्ट्राला जगाचं पॉवर हाऊस करणार, मुंबई दौऱ्यातील सभेदरम्यान पंतप्रधान मोदींची घोषणा. मोदींच्या हस्ते मुंबईत विविध प्रकल्पांचं उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी. विधानसभेला पुन्हा महायुतीच विजयी होईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची मोदींसमोर ग्वाही. मोदींच्या मुंबई दौऱ्यावेळी मुख्यमंत्री शिंदेंचा विरोधकांवर हल्लाबोल. जरांगे पाटील संभाजीनगरात दाखल, रॅलीला सुरुवात. क्रांती चौकात जरांगेंच्या भाषणानं होणार रॅलीचा समारोप. मराठा बांधवांची तुफान गर्दी. शरद पवार गटाचं एक मत फुटलं, शेकापचे नेते जयंत पाटलांचा दावा. काँग्रेसनं दुसऱ्या पसंतीची मतं समान वाटायला हवी होती, जयंत पाटलांची खदखद. भाजपनं काँग्रेससारख्या चुका करू नयेत, नितीन गडकरींचा भाजपला घरचा आहेर. त्यांनी जे केलं तेच करत राहिलो तर सत्तेत येण्याला अर्थ काय, गडकरींचं वक्तव्य. विधान परिषदेच्या विजयानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार दिल्ली दौऱ्यावर. अजित पवार आणि अमित शहांमध्ये पंचवीस मिनिटं चर्चा झाल्याची माहिती. आर्थिक बेशिस्तीवरून कॅगनं राज्य सरकारचे टोचले कान. राज्यावरील कर्जाचं प्रमाण मर्यादा बाहेर गेल्यानं गेल्याचं सांगत कॅगनं सरकारला दिला सावधानतेचा इशारा. बोईसरच्या तारापूर औद्योगिक वसाहतीमध्ये वायू गळती. आरती ड्रग्ज कारखान्यातून लालसर तपकिरी रंगाच्या वायूची गळती. पोलीस आणि अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल. घाटकोपर होर्डिंग प्रकरणी एसआयटी कडून आरोपपत्र दाखल. आरोपपत्रात दोन I P S अधिकाऱ्यांचा जबाब. जी आर पी आयुक्त शिवसे शिसवे जबाबदार असल्याचा खालिद यांचा आरोप. मुंबईसह रायगड आणि रत्नागिरी तसंच साताऱ्याला अतिमुसळधार पावसाचा इशारा. I am D कडून रेड अलर्ट जाहीर. त्याचबरोबर पालघर, ठाणे, पुणे, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. मुसळधार पावसामुळे बिहारमधील रोहतासच्या तुतला भवानी धबधब्याला पूर. दहा ते बारा पर्यटकांची वनविभागाच्या पथकाकडून सुटका.